नमस्कार तुळजापूर शहरातील अत्यंत गरजेचा असणारा हा भवानी रोड आरे चौक ते किसान चौकी हा रस्ता गेले दोन हजार अकरा पासून ते दोन हजार पंचवीस पर्यंत का आणि कशामुळे थांबला दोन हजार एकोणीस ला राणा दादा हे तुळजापूरचे आमदार म्हणून निवडून निवडून आले त्याच्यानंतर दादाच्या पाठपुराव्याने हा रोड कसा मंजूर करण्यात आला हे मी आपल्याला सांगतो दोन हजार एकोणीस नंतर दोन वर्ष कोरोना काळामध्ये गेले काळात त्याच्यानंतर जे विलंब सातत्याने विरोधक म्हणते की कशामुळे झाला दादांनी काय केले दोन हजार अकरा पासून तुम्ही एकोणीस पर्यंत काय केले आणि दादाने निवडून आल्यापासून दादांनी काय केलं जर हा रोड हा रोड प्रथम एका बाजूनं भूसंपादन करण्याचं ठराव होता त्याच्यानंतर हा रोड सहा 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 फूट इकडे सहा फूट इकडे सेंटर पासून सहा मीटर सॉरी सहा मीटर घेण्याचं ठरलं त्याच्यानंतर नावामध्ये खूप बदल होता ज्या नगरपालिकेने जे ठराव घेतलेले होते त्याच्यामध्ये प्रथम भवानी रोड आर्य चौक ते पावणारा गणपती आणि ठरावामध्ये त्याच्या आधीच्या प्रस्तावामध्ये असं नाव होतं भवानी रोड आर्य चौक ते किसान चौकी या याच्यामुळे विलंब झाला त्याच्यानंतर त्याची दुरुस्ती करून दुसऱ्यांना आम्ही पुन्हा पाठपुरावा केला त्याच्यामध्ये मंजुरी आणली बऱ्याच दिवसानंतर मंजुरी आली मंजुरी आल्यानंतर काही अधिकाऱ्याच्या चुकीच्या धोरणामुळे त्याच्यात झिरो पॉईंट फाईव्ह पर्सेंट ही जागाधारकांनी पैसे भरण्यात यावे म्हणून अध्यादेश काढण्यात आला त्याच्यानंतर तो आमदार अणा सिंह पाटील विनोद पेटूबा गंगने आणि माजी नगराध्यक्ष सचिन भायरोजकरी यांच्या प्रयत्नातून पुन्हा आणि त्या मूळ जागाधारकाचा निवेदन तयार केले आणि ते सीओला दिले सीओ मार्फत कलेक्टरला दिले राणादानी कलेक्टर अशी बैठक घेतली की बाबा ती ठरव आपल्याला जे झिरो पॉईंट फाईव्ह पर्सेंट जे शासनाला भरायचे ते आठ कशी रद्द करण्यात येईल त्याच्यामुळे पुन्हा नंतर दादानं त्याच्यात मार्ग काढून पुन्हा नव्यानं प्रस्ताव नगर विभागाला पाठवण्यात आला पुण्यात पुण्यातून मुंबईला गेला मुंबईतून पुन्हा पुण्यात आला आणि पुन्हा मुख्य सचिवाकडे ते प्रस्ताव ते आठ रद्द करण्यासाठी गेला राणादानी आपले राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांची भेट घेऊन तो रस्ता तात्काळ मंजूर करण्यात ता आला विरोधक फक्त कुठल्याही गोष्टीचा पाठपुरावा न करता प्रसिद्धीच्या जातात येण्यासाठी निवडणूक डोळ्यासमोर ठेवून काही गोष्टी आंदोलन करणे किंवा निवेदन देणे याच्या पलीकड स्थानिकला सोडून विरोधक कुठल्याही गोष्टीच्या पाठपुराव्याला गेले नाही ना त्यांनी मुंबईला कधी पाठपुरावा केला ना कधी त्यांनी पुण्याच्या नगर विकास ऑफिसला कधी कार्यालयाला त्यांनी पाठपुरावा केला आमचे नगराध्यक्ष सचिन रोजकर यांनी स्वतः मुंबईमध्ये जाऊन या गोष्टीचा पाठपुरावा पुरावा करून दादा सोबत मंत्रालयामध्ये जाऊन याचा परवानगी आणला परंतु मी मीडियाच्या द्वारे आपण बघितलं एक शिवसेनेचे कार्यकर्ते यांनी खोटी पोस्ट टाकली की आम्ही मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन तुळजापूरचा जो प्रलंबित रस्ता आहे त्याची निवेदन दिलं पण त्यांना माहिती नाही की सचिन रोजकरी यांनी तीन तारखेलाच राणादादाला समक्ष सोबत घेऊन ही आ, मंजुरी घेऊन आलेली आहेत त्यांच्या घरी दुःखद घटना झाली असल्या कारणामुळे आम्ही ते तुमच्यासमोर देऊ शकलो नाही बाकी केवळ काही सुद्धा नाही दादा दोन हजार एकोणीस ला आमदार झाल्यापासून ते दादानं काय काय केलं आणि कशा पद्धतीत केलं ते आम्ही तुमच्या समोर मांडलंय आणि विरोधकाला माझा एक सवाल आहे की तुम्ही दोन हजार पासून दोन हजार एकोणीस पर्यंत काय केलं हे तुम्ही सांगावं जनतेला आणि तुळजापूरची जनता कर्तव्य कर्तव्यदक्ष आमदार पिटूभाया गंगने आणि सचिनभाया रोजकर यांच्या मार्गदर्शनाखाली योग्य ते काम करत आहे एवढे दोन जून रोजी सचिन हे दोन आणि तीन जून रोजी आपल्या तुळजापूर तालुक्याचे कर्तव्य कक्ष आमदार राणा दादांना घेऊन मंत्रालयात गेले अव्वल सचिवाकडे गेले आणि त्या ठिकाणी या रस्त्या संदर्भात अंतिम मंजुरी मंजुरीचा आदेश व नकाशावरची सही हे सर्व अंतिम मंजुरी घेऊन या ठिकाणी बाय हँड मंजुरी घेऊन या ठिकाणी तुळजापूरात आले परंतु त्यांची दुःखद घरामध्ये दुःखद घटना घडल्यामुळे ते स्वतः प्रेसला समोर येत जाऊ शकत नाही त्यामुळे आम्ही या ठिकाणी प्रेस घेत आहोत आणि ह्यानंतरची प्रक्रिया आता त्यानंतर आम्ही नगर नगर रचनाकार आपले दहाशिव या ठिकाणी हे जे मंजुरी मिळवून आलेले आहे बाय हॅन्ड आम्ही त्या ठिकाणी पोच घेणार त्यानंतरची प्रक्रिया नगर रचनाकार यांच्या मार्फत होणार आहे संभाजीनगरला त्यानंतर हे हे जी प्रोसेस व्हायला आता नोटीस निघणार हे निघणार या सर्व गोष्टी व्हायला किमान एक वर्षाचा कालावधी लागणार आहे हे लक्षात घ्यावं की परंतु नाहीतर ना विरोधक अजून पण राहण उठवतील किंवा मंजुरी आणली अजून काम सुरू झालंय कारण की त्यांना काय त्या का गोष्टीचे काय माग मोज त्यांना काय पत्ता नाही कारण की त्या आपलं हि जे अवकाळी अवकाळी पावसात पावसात उगवलेले छत्र आहेत ही सीझनच्या पावसामध्ये सुद्धा उगवलेले छत्र नाहीत कारण की त्यांनी कसलाही कुठल्याही कार्यालयाला पाठपुरवठा पाठपुरवठा न करता ते फक्त त्यांचा तुम्ही ऑब्झर्वेशन करा सर्व जनतेला विनंती आहे की त्यांनी दोन हजार तेरा पासून आतापर्यंत ह्या रोड साठी किती आंदोलन केले ह्या रोड साठी त्यांनी किती कार्यालयाला भेटी दिल्या ते त्यांनी सर्व जनतेसमोर त्यांनी दाखवावं ह्या गेल्या सहा महिन्यापासून या रोड साठी त्यांचा आटापिटा चालू आहे कशासाठी हा फक्त पुढच्या नगर परिषदेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून ह्याच्या पलीकड त्यांना का जनतेशी काही घेणं देणं नाही त्यांना फक्त नगर परिषद कसे ही करता येईल यासाठी जनतेच्या डोळ्यात डोळ फेक करण्याचं काम हे विरोधक करत आहेत हे जनतेने लक्षात घ्यायचं आहे आणि या अवकाळी पावसात उगवलेल्या छत्र्यांना या तुम्ही जनतेने चांगला धडा शिकवायचा आहे हेच या माध्यमातून तुम्हाला जनतेला सांगू इच्छितो नमस्कार आजच्या अतिशय महत्वपूर्ण पत्रकार परिषदेमध्ये मी इलेक्ट्रॉनिक्स मीडियाच्या सर्व पत्रकार बांधवांचं मी स्वागत करतो या पत्रकार परिषदेसाठी उपस्थित आमचे सहकारी शांताराम नाना असतील अमरदाजी नरेश काका इंदर भाऊ लखनभा पेंढे रत्नादी भोसले आजची पत्रकार परिषद ही तुळजापूर शहरातील अतिशय महत्वाचा विषय म्हणून जी आतापर्यंत सर्वांच्या चर्चेतला चे, विषय होता तो भवानी रोड ते आरे चौक आरे चौक ते पुढे किसान चौकी या रस्त्याच्या रुंदीकरणाचा विषय जो आजवर अनेक टप्प्यामधून या विषयाला पुढे नेत असताना हे, हे, हे जे टप्पे आहेत हे टप्पे कशा पद्धतीने आमच्या सर्व सहकारी आमच्या सर्व नेत्यांनी माननीय आमदार राण जगजितसिंह पाटील साहेब असतील आमचे नेते विनोद पिटूबाया गंगणे असतील आणि सर्व नगरसेवक तसेच माझी नगराध्यक्ष सचिनबाया रोजकरी असतील यांच्या माध्यमातून या रस्ता रुंदीकरणाच्या विषयाचे जे टप्पे आहेत हे टप्पे सर्व त्या ठिकाणी जे नागरिक आहेत या रस्त्यावरती जे नागरिक असणार आहेत या रस्त्यावर ज्यांच्या जागा त्या ठिकाणी रुंदीकरणामध्ये जाणार आहेत त्या विषयाच्या संदर्भात आजची ही पत्रकार परिषद आहे या विषयामध्ये अनेक टप्पे आहेत त्यातला पहिला टप्पा असा होता की रुंदीकरण हे एका बाजूने होणार होतं एकाच बाजूचं पर त्या ठिकाणी भूसंपादन होणार होतं परंतु नागरिकांच्या आणि संबंधित तिथल्या नेत्यांच्या त्या ठिकाणी मागणीनुसार हे रुंदीकरण किंवा हे भूसंपादन हे दोन्ही बाजूनं व्हावं या विषयासाठी पाठपुरावा त्या ठिकाणी करण्यात आला त्याच्यानंतर याच्या नावामध्ये तफावत होती हे नाव आर्य चौक ते त्या ठिकाणी माफ करा भवानी रोड ते आरे चौक असा अगोदर टप्पा होता परत आरे चौक ते त्या ठिकाणी पावणारा गणपती असा होता या नावातल्या तफावता एकोणीस पर्यंत गेला अशा अनेक विषय होते परत भूसंपादन करत असताना लोकवाटा म्हणून एक पाच टक्के त्या ठिकाणी लोकवाटा देण्याचा विषय होता त्याच्या संदर्भात आमची सर्व नेते मंडळी आपल्याला सविस्तर त्या ठिकाणी माहिती देणार आहेत परंतु गेल्या तीन तारखेला माजी नगराध्यक्ष सचिनभया रोजकरी यांनी मुंबई इथे जाऊन संबंधित अधिकारी मग ते मुंबईतील संचालक असतील मुंबईतील नगर संचालक असतील यांच्याकडून या बाबतीमध्ये जो याच्या संदर्भात आपल्या भूसंपादना संदर्भात जो अत्यादेश आणि शेवटची जो त्या ठिकाणी मंजुरी होती ही नकाशानुसार त्या ठिकाणी मंजुरी त्या ठिकाणी सचिन यांनी घेऊन आली खरंतर सचिन मैया सुद्धा त्या ठिकाणी आता परवाच त्यांच्या आई साहेब त्या ठिकाणी झालं परंतु त्यांच्या आई साहेब त्या ठिकाणी आजारी असताना सुद्धा त्यांनी हा मुद्दा शहरातील अतिशय महत्वाचा मुद्दा आहे हा विषय लक्षात घेऊन ते त्या ठिकाणी मुंबईला गेले आणि दुर्दैवाने ते इथं नसताना त्यांच्या आई साहेब त्या ठिकाणी आपल्याला सोडून हे सर्वांना माहिती आहे परंतु हा मुद्दा तसं तर आज सांगण्याचा नाही परंतु काम करत असताना आमची मंडळी कुठल्या त्या ठिकाणी तळमळीने काम करतात हे मला या माध्यमातून थोडंसं सांगायचं होतं तर मी ह्या सर्व मुद्द्यावरती बोलण्यासाठी मी यानंतर मी आपले इंद्रजित भू साळुंके यांना विनंती करतो की आपण आपला मुद्दा त्या ठिकाणी पुढे घ्यावं